ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Covid रुग्णाला मारून टाक, डॉक्टरची ऑडिओ क्लिप व्हायरल, महाराष्ट्रातील वैद्यकीय क्षेत्रात खळबळ. कोरोना महामारीच्या कठीण काळात रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी वैद्यकीय यंत्रणा जीवतोड प्रयत्न करत असतानाच वैद्यकीय क्षेत्राची मान शरमेनं खाली जाईल अशी एक धक्कादायक घटना समोर आली. कोविड रुग्णाला मारून टाक अशी चिथावणी देणाऱ्या एका वरिष्ठ डॉक्टरची कथित ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली. कोरोना महामारीनं देशभर थैमान घातलं. रुग्णालयात बेड मिळणं कठीण झालं होतं. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरातील शासकीय सामान्य रुग्णालय आणि अन्य तीन ठिकाणी कोविड सेंटर कार्यरत केली होती. याच काळात एक ऑडिओ क्लिप आता समोर आली. यात दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांमधील संवाद ऐकायला मिळतोय. या क्लिपमध्ये उदगीर शासकीय रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शशिकांत देशपांडे आणि कोविड सेंटरवर नियुक्त डॉक्टर शशिकांत डांगे यांच्यात फोनवर संभाषण झाल्याचं ऐकायला मिळतं. डॉक्टर देशपांडे कोविडच्या रुग्णाला चक्क मारून टाकण्याची भाषा करतायत. या ऑडिओ क्लिपमुळे मोठी खळबळ उडाली. वैद्यकीय नैतिकतेच्या सर्व मर्यादा ओलांडणारा हा प्रकार आहे. एका जीवाला वाचवण्याऐवजी त्याचा अंत करण्याची अशा स्वरूपाची चिथावणी वरिष्ठ डॉक्टरांकडून देण्यात येणं ही बाब केवळ धक्कादायक नाही, तर संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राच्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. लातूर जिल्ह्यातील दोन डॉक्टरांमध्ये झालेला आपण संवाद पाहूयात. शल्यचिकित्सक डॉक्टर शशिकांत देशपांडे म्हणतात, राऊंड घ्या आणि पेशंट पटापट काढायचं बघा जरा, ओ टू कॉन्स्ट्रेट काही रिकामे आहेत का काही? त्यावरती शशिकांत डांगे म्हणतात, नाही नाही, एक पण नाही, दोन वर दोन पेशंट आहेत आणि एक जण गाडीत आहे, शिफ्ट करताना अवघड व्हायले म्हणून गाडीतच ऑक्सिजन लावले. शशिकांत देशपांडे म्हणतात, अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको अन त्या दायमीला मारून टाकी, मायला तुलाही त्याचं लय पडलंय पहिल्यापासूनच. यावरती शशिकांत डांगे म्हणतात, कुणाला? शशिकांत देशपांडे म्हणतात, एवढे मोठे ओटू जातंय त्या दायमीला. शशिकांत डांगे म्हणतात, नाही नाही, कमी केलंय की रात्रीपासून दोन लिटरवर आणलंय सगळ्याला. शशिकांत देशपांडे म्हणतात, बघा बघा, कमी पडलं तर मागू नका आम्हाला काही. त्यावेळी शशिकांत डांगे म्हणतात, हा. या व्हिडिओ क्लिपमध्ये उल्लेख असलेली महिला म्हणजे दायमी गौसुद्दीन असल्याचं निष्पन्न झालं. या महिलेच्या पतीनं सदर संवाद ऐकून तात्काळ उदगीर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
मात्र सद्यस्थितीत या क्लिपची सत्यता पोलीस तपासत असून ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. रुग्णसेवा ज्यांच्या हातात विश्वासानं सोपवली जाते, त्या डॉक्टरांकडून अशा प्रकारचा असंवेदनशील संवाद समोर आला. त्यामुळे संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. समाजात संतापाची लाट पसरली असून चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. आता नेमकं काय होतंय हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.